CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातून सप्तशृंगी गडावर हजारो भाविक पदयात्रा काढून रवाना. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी मातेच्या गडावर खानदेशमधून मोठ्या संख्येने भाविक भक्त जात असतात. लखलखत्या उन्हात सप्तशृंगी मातेचा जयघोष करीत मोठ्या उत्साहात आणि आनंदात वाजत गाजत निघत असतात. चोपडा शहर व तालुक्यातून रामनवमीच्या दिवशी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मोठ्या उत्साहात सप्तशृंगी मातेच्या गडाकडे रवाना होत आहेत. ढोल ताशाच्या आवाजात संपूर्ण शहर दणाणून गेले होते. पायी जाणारा लहान बालक, युवक, महिला, पुरुष, वयोवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. रामनवमीला चोपडा शहरापासून पदयात्रेला प्रारंभ होऊन ठिकठिकाणी मुक्काम करत पाच दिवसात सप्तशृंगी मातेचा वणी गडावर पोहोचतील. यात्रेत पोलिसांचा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावण्यात आला होता. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज.